विला माझ्या लैला गो, तू मोती मी शिंपलो.
सखा माझ्या घोवारे, जोडूया बंधन सखा माझ्या घोवारे, साता जन्मी तू हवो.
नमस्कार, मी श्रद्धा होडे.
मी अनुराग पाटील. आत्ताच आम्ही एक रोमॅन्टिक गाणं रेकॉर्ड केलंय जे
नाटकासाठी रेकॉर्ड केलं आहे. तर ते गाणं अ, निनाद म्हैसाळकर दादांनी कंपोज केलं आहे आणि अ, वैभव परब यांचे अ, शब्द आहेत त्याला. अ, नाटकाचं नाव आहे अ, बेबल्याचो घोव. सो अ, सुनील पानकर निर्मित, अ, वैभव परब लिखित आणि किशोर चौगुले यांचं दिग्दर्शन आहे. सो नाटक खूप छान आहे, गाणं खूप छान आहे. आम्ही खूप उत्सुक आहोत गाणं ऐकायला आणि नाटक पाहायला.
लवकरच तुम्ही हे नाटक आपल्या जवळच्या नाट्यगृहामध्ये पहा. धन्यवाद.